हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगड मारून विटंबना केल्याबद्दल सोलापूर मार्केट यार्ड येथे हैदराबाद रोड सकल हिंदू समाज व सर्व हिंदू संघटना यांच्या वतीने आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मोठ्या संख्येने सर्व हिंदू बांधव उपस्थित होते. सकल हिंदू समाज समन्वयक शिवराज गायकवाड, हिंदू महासभा अध्यक्ष सुधीर बहिरवाडी, अंबादास गोरंटला, रवी गोणे, पुरुषोत्तम कारकर आदी उपस्थित होते.
त्याला 10 वर्षाचा कारावास व्हावं, नाहीतर त्या जिहादीला फाशी व्हावं. आम्ही आज पश्चिम महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज आपण हे आंदोलन चालू केलं आहे. आज आंदोलन त्याला जर फाशी झालं नाही जर अख्खा भारत आम्ही आंदोलन करू. मी सांगू इच्छितो, हम किसी को छेड़ेंगे नहीं, छेड़े तो हम किसी को छोड़ेंगे नहीं. तुम्हाला आमच्या स्वराज्यामध्ये जर असं कृत्य करायचं असेल, तुम्हाला नांगरे करून मारू आम्ही, नाहीतर तुम्हाला पाकिस्तानमध्ये जागा आहे, तुम्ही पाकिस्तानमध्ये राहा. जर त्या जिहादीला कारवाई झालं नाही, त्याचं दोन हात दोन पाय कडून त्याला नांगरं फिरवल्याशिवाय राहणार नाही. हे शिवराज गायकवाडचं जबान आहे. आम्ही गप बसला म्हणजे का आमचं पोटी ओळखाला? हा, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजचा अवलाद आहे. आमचं रक्त भगवा आहे. आम्ही आज रस्त्यावर उतरू. आम्ही शांती सुव्यवस्थापती आंदोलन पार पडलं आहे. पुढचं आंदोलन प्रशासनाला सांगू इच्छितो, शांती सुव्यवस्था आज आहे. अख्खा भारत बंद केला तर तुम्हाला आम्हाला सावरता येणार नाही, हे सांगू इच्छितो. झालं गेलं विषय. तुम्ही जर असं महापुरुषांवर कृत्य करत गेला जर सकल हिंदू समाज हे गप बसणार नाही. आज प्रत्येक मावळा हा एकटा पडला नाही, अखंड हिंदू राष्ट्र स्वराज्याचं तत्व त्याच्या मागे आहे. मी जास्त न बोलता दोन शब्द संपवतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.